लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचं जोरदार टाळ्या स्वागत करूया.
शिवसेना नाशिक जिल्हा शाखेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या बूथ प्रमुख कार्यशाळा आणि पदाधिकारी मेळावा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात संपन्न झाला. यावेळी शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसैनिकांना संबोधित करून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीचा भगवा फडकवण्यासाठी सज्ज राहण्याचं आवाहन केलं आहे. यावेळी उबाठा गटातील सागर भोजने, सुनीता भोजने यांनी त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेनेत जाहीर प्रवेश केला.
सागर भोजने व सौभाग्य भोजने यांचा या ठिकाणी प्रवेश होत आहे. साहेब, आपल्या उपस्थितीत हा प्रवेश होतोय. उबाठाचे शेकडो पदाधिकारी आज शिवसेनेत प्रवेश करतात. सौ संगीताताई पाटील, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय काँग्रेस महिला आघाडी, त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. त्यानंतर
याप्रसंगी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, शिवसेना सचिव राम रेपाळे, माजी खासदार हेमंत गोडसे, उपनेते अजय बोरस्ते, उपनेते विजय करंजकर, संपर्क प्रमुख विलास शिंदे, उपमहानगर प्रमुख प्रवीण तिदमे, आमदार किशोर दराडे, आमदार नरेंद्र दराडे, जिल्हा प्रमुख अनिल ढिकले, जिल्हा प्रमुख बाबूलाल तांबडे तसंच शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सागर भोजने यांचे सहकारी शिवा ताकाटे यांनी प्रवेशाबद्दल अधिक माहिती दिली.
जय महाराष्ट्र. सांगण्यात अतिशय आता आनंद होत आहे की एक तळागाळातील कार्यकर्ता सागरनाना भोजने व त्यांच्या पत्नी सुनीता भोजने यांचा आज शिवसेनेत प्रवेश होत आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच की अतिशय जनसामान्यांचे जे प्रश्न आहेत त्यांना वाचा फोडणारा, प्रशासनाविरुद्ध लढणारा असा लढवय्या योद्धा आज शिवसेनेत प्रवेश करत आहे, याचा आम्हाला खूप आनंद होत आहे. सागरनानांच्या विषयी झालं तर जिथे अन्याय तिथे ते जाणारच व अन्यायाविरुद्ध लढणारच अशी त्यांची ख्याती. फक्त जेलरोडच नाही तर पूर्ण नाशिक जिल्हा त्यांना ओळखतो. अतिशय प्रामाणिक असा कार्यकर्ता, तळागाळातून आलेला कार्यकर्ता व ज्यांच्या मागे प्रचंड असा जनसमुदाय आहे, त्यात युवकांचे ते नेतृत्व आहे, तर मायमाऊलींचे ते आधार आहे, असा सच्चा कार्यकर्ता आज शिवसेनेत प्रवेश करतोय, याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय असणार आहे? मी प्रभाग 18च्या जर दृष्टीने बोललो तर प्रभाग 18ला एक उमदं नेतृत्व भेटलेलं आहे आणि आता मी छातीठोकपणे सांगू शकतो की प्रभाग 18 मधील शिवसेनेचे चारही उमेदवार हे 100% भगव्याचे पाईक शिवसेनेचेच निवडून येणार याची मला प्रचंड असा खात्री झालेली आहे. धन्यवाद.
AMN Bharatसाठी संदेश केदारे, सातपूर, नाशिक.